अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण झटपट असे बनवून होणारे बेसन पिठाचे धिरडे बनवणार आहे आणि खूप छान आणि पटकन होणारे हे धिरडे. चला तर मग धिरडे बनवायला सुरुवात करू. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. तसेच आता यामध्ये बारीक ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे. यामध्ये मी एक छोटा चमचा जिरे घालणार आहे. तसेच यामध्ये एक छोटा चमचा हळद पावडर घालायची, दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि तसेच यामध्ये मी एक मोठा चमचा रवा घालून घेणार आहे. आणि आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण यामध्ये थोडे थोडे पाणी घालून छान असे मिक्स करून घेऊ. हे बघा, या पद्धतीने तुम्ही पीठ तयार करून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे आपण डोस्याचे पीठ तयार करतो त्याच प्रकारे हे देखील पीठ तयार करून घ्यायचे आहे. आता मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान गरम झाला की यात घालायचे आहे तेल. तेल छान तापले की गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता यावर छान असे धिरडे चमच्याच्या सहाय्याने पसरवून घ्यायचे आहे. एक साधारण दोन मिनिट आपण ही साईड त्याची छान शेकून घेणार आहे. यावर मी एक दोन मिनिटसाठी झाकण ठेवून घेणार आहे. हे पाहू शकता, दोन मिनिटानंतर आता मी हे उचटणीच्या सहाय्याने उलटवून घेणार आहे. हे बघा, किती मस्त असे इझिली हे धिरडे न तुटता उलटले गेले आहे आणि चिटकले देखील नाही आहे. तुम्ही धिरडे बनवताना त्यात थोडासा रवा घातला तर धिरडे अगदी छान आणि कुरकुरीत होता. हे बघा, पाहू शकता आपले मस्त जाळीदार धिरडे बनवून झालेले आहे.
अगदी सोप्या पद्धतीने पटकन बनवून होणारे हे धिरडे खूप छान लागतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.